हर्ष किरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. गॅस सिलेंडर चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी पकडण्यात किन्हवली पोलिसांना यश. किन्हवली पोलिसांच्या अथक परिश्रमातून अखेर पुणे जिल्ह्यातील कात्रज भिलारवाडी येथील आरोपी अटक करून केले गजाआड. दिनांक 2/5/2025 रोजी फिर्यादी प्रदीप भाऊ भोईर, वय वर्ष 47, राहणार अमाय कॉम्प्लेक्स, विष्णुनगर, वाडा, तालुका वाडा, जिल्हा पालघर यांचे काचकोली येथील गॅस सिलेंडर राजवी इंडियन गॅस एजन्सी येथे दिनांक 27/4/2025, दिनांक 28/4/2025 रोजी 223 गॅस बाटले चोरी झालेल्या गुन्ह्यात अज्ञात आरोपी विरोधात किन्हवली पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद क्रमांक 82/2025, भारतीय न्यायसंहिता 305, 331(3), 331(4) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर DS स्वामी, अप्पर पोलीस अधीक्षक भारत तांगडे, उपविभागीय पोलीस अधिकारी शहापूर मिलिंद शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली किन्हवली पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खैरनार, उपपोलीस निरीक्षक रामेश्वर तळेकर, पोलीस हवालदार महेश दळवी, पोलीस हवालदार चोरगे, पोलीस शिपाई नितीन कंठे यांचे पथक तयार करून गुन्ह्याचा तपास चालू केला. गुन्ह्यातील आरोप्यांना पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील कात्रज भिलारवाडी येथील जंगलात आरोप्यांना अतिशय शिताफीने पकडण्यात आले. सदरच्या गुन्ह्यात एकूण 5 आरोपी असून संपूर्ण मुद्देमाल व गुन्ह्यात वापरण्यात आलेल्या वाहने जप्त करण्यात आली आहेत.